इकडे, इकडे.
ओके. सर, चालेल, आपण सांगतो तुम्ही येत नाही.
माझ्या मतदारसंघामध्ये काही ठेवायचं नाही.
ठीक आहे हो सर, सर ओके.
दोन वेळ झाला याच्या अगोदर सांगलो तुम्हाला. आता तिसऱ्यांदा सांगणार नाही, डायरेक्ट जागेला सस्पेंड करून टाकू.
हो सर.
काय रे, काय चाललं लुटमार? हा, कसला घ्यायचं करणार? तुला कोण सांगितलं इकडे आला तुमच्या माझ्या मतदारसंघात?
हो ना सर.
तुम्हाला एवढं दिसलं का मतदान वसूल करायला? हे गरीबाला लुटायचं, हे ह्याला का अडवलं तुम्ही टू व्हीलरवाल्याला?
टू व्हीलर वाल्याला तर पूर्वीचा दंड आहे, त्याला दंड भरून घे म्हणून, बाकी काही बोलणं विचारा.
ओ, इकडे या तुम्ही तुम्ही युवराज भाया, त्यांना बोलवा. त्यांना कशाला अडवलं?
हा वय
कोण अडचण नाही करायची असते.
इकडे इकडे.
इकडे इकडे.
कशामुळे अडवलं तुम्हाला?
कसं अडवलं तुला रे?
ऑनलाईन दंड मा- हे करायला फोटो काढायला लागले. मी म्हणलं ते
काय गरीबाला त्याला कमवायचं किती, खायचं किती, करायचं किती?
सर, तुमचा पूर्वीचा दंड आहे, भरून घ्या म्हणलो का नाही मी?
आहे, मी म्हणलं की भरून घेतो म्हणलं, माझे मी देतो साहेब म्हणलं.
मी तुम्हाला काय म्हणलो? तुम्हाला पूर्वीचा दंड भरून घ्या, नसेल तर नंतर भरून घ्या म्हणलो.
माझ्या मतदारसंघामध्ये
माझ्याकडं नाही पैसे नव्हते.
नमस्कार.
तुम्ही फिरायचं नाही.
हो, ठीक आहे सर, ओके. हो सर.
आता ह्याच्यावर दिसत नाही मला.
हो सर, चालेल.
चला. नाही, काय आहे? उगाच गरीब शेतकऱ्याला अडवायचं, कोणाला तरी अडवायचं, मोटरसायकल अडवायचं गरीबाला, ह्याचं काय अडवायचं? हेल्मेट नाही, कोणाकडे हेल्मेट असतं?
आणि कोणाचीही गाडी अडवण्याचा कोणालाही अधिकार नाही, असे सक्त शासनाचे आदेश आहेत.
नाही, माझ्या मतदारसंघात करू नका अजिबात. तुम्ही कुठं काय करायचं करा, माझ्याकडे नाही करायचं.
हो सर, चालेल.
माझ्या मतदारसंघातील गोरगरीब लोकांना, शेतकऱ्यांना लुबाडण्याचं, छळण्याचं काम बंद करा, नसता आपल्या विरुद्ध कडक कारवाई केली जाईल, असा इशारा औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यु पवार यांनी दिला. दिवसेंदिवस वाहतूक पोलीस हमरस्त्यावर लोकांना अडवायचं, पैसे वसूल करायचे, त्याचबरोबर जुने असलेले बाकी अर्जंट भरा म्हणायचं, अशा प्रकारचा छळण्याचा उद्योग एक सुगी म्हणून होत असताना एक कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय आमदार अभिमन्यु पवार याने प्रवास करत असताना दिसतात ट्रॅफिकवाल्याला सांगितलं, हे नाटकं, हे धंदे बंद झाले पाहिजेत. काय म्हणतात अभिमन्यु पवार, ऐका. Marathwada Neta YouTube share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
इकडे, इकडे.
सर, चालेल, आपण सांगतो तुम्ही येत नाही.
माझ्या मतदारसंघामध्ये काही ठेवायचं नाही.
ठीक आहे हो सर, सर ओके.
दोन वेळ झाला याच्या अगोदर सांगलो तुम्हाला. आता तिसऱ्यांदा सांगणार नाही, डायरेक्ट जागेला सस्पेंड करून टाकतो. काय रे, काय चाललं लुटमार? हा, कसला घ्यायचं करणार? तुम्हाला कोण सांगितलं इकडे आला तुमच्या माझ्या मतदारसंघात? तुम्हाला इकडे दिसलं का दंड वसूल करायला? हे गरीबाला लुटायचं, हे ह्याला का अडवलं तुम्ही टू व्हीलरवाल्याला?
टू व्हीलर वाल्याला सर पूर्वीचा दंड आहे, त्याला दंड भरून घे म्हणून.
हो, इकडे या तुम्ही तुम्ही युवराज भाई, त्यांना बोलवा, त्यांना कशाला अडवलं?
बाकी काही विचारा सर. हा वय
कोण अडचण नाही करायची असं.
इकडे इकडे, कशामुळे अडवलं तुम्हाला?
इकडे इकडे.
कसं अडवलं तुला रे?
हेच ऑनलाईन दंड ही करायला फोटो काढायला लागले. मी म्हणलं ते देतो
काय गरीबाला त्याला कमवायचं किती, खायचं किती, करायचं किती?
सर, तुमचा पूर्वीचा दंड आहे, भरून घ्या म्हणलो का नाही मी?
आहे. मी म्हणलं की भरून घेतो म्हणलं, माझे मी गेलतो साहेब म्हणलं.
मी तुम्हाला काय म्हणलो? तुम्हाला पूर्वीचा दंड भरून घ्या, नसेल तर नंतर भरून घ्या म्हणलो.
माझ्या मतदारसंघामध्ये तुम्ही फिरायचं नाही.
माझ्याकडनं एक पैसे नव्हते.
हो, ठीक आहे सर, ओके. हो सर.
आता ह्याच्यावर दिसत नाही मला.
हो सर, चालेल.
कुठे
तुम्ही दिसला ना नाही, खरं आहे, महत्वाचा विषय आहे.
नाही काय आहे? उगाच गरीब शेतकऱ्याला अडवायचं, कोणाला तरी अडवायचं, मोटरसायकल अडवायचं गरीबाला. ह्याचं काय अडवायचं? हेल्मेट नाही, कोणाकडे हेल्मेट असतं?
आणि कुणाचीही गाडी अडवण्याचा कुणालाही अधिकार नाही. तसे सक्त शासनाच्या आदेश आहेत.
नाही, माझ्या मतदारसंघात करू नका अजिबात. तुम्ही कुठं काय करायचं ते करा.
हो सर, चालेल.
माझ्याकडे नाही करायचं.